आदिवासी हे हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन नाहीत, त्यामुळे आदिवासी समाज वाटेल त्या धर्मामध्ये जाऊ शकतो - आमश्या पाडवी. आदिवासी हिंदू देखील नाहीत, मुसलमान देखील नाहीत आणि ख्रिश्चन देखील नाहीत, त्यामुळे आदिवासी समाजाला वाटेल त्या धर्मामध्ये जाऊ शकता, असं मोठं विधान नंदुरबार येथील विधान परिषदेचे आमदार आमश्या पाडवी यांनी केलं आहे. आदिवासी बांधव हे मूल निवासी असल्यामुळे त्यांच्या मूळ ठिकाणी त्यांनी राहणं आवश्यक आहे, परंतु काही धर्मातील लोक हे आदिवासींना आमिष देऊन त्यांना आपल्या धर्मात बोलावून घेतात, असं देखील विधान त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केलं आहे. Bureau report, Tej Marathi news.
आज मी तुमच्या समोर जे दोन शब्द बोलण्यासाठी उभा आहे. या मंचावर सर्व मान्यवर, मी प्रत्येकच्या काही नाव घेणार नाही. आज हे
जे सरकारचं जे धोरण आहे, डिलिस्टिंगचा जो विषय आहे तो विषय फक्त भानगड लावायचे आहे. आदिवासी हा आदिवासीचा जेव्हा आपण विषय करतो, आदिवासींच्या बारामध्ये जेव्हा आपण चर्चा करतो, आदिवासी हा मूळ निवासी आहे. आदिवासीला हिंदू कोड नाही, धर्म कोड नाही. आदिवासी हा निसर्ग पूजक आहे, जे घासपासून, झाडपासून तर दगडापासून हे सगळी वस्तूला पूजणारा हा आदिवासी आहे आणि म्हणून आदिवासीला कोणता धर्मकोड नाही. आजचं जे चालू आहे डिलिस्टिंग हे फक्त भानगड लावायचे काम आहे. 2024मध्ये मोदी साहेबांना अजून पंतप्रधान बनवायचं आणि भानगड लावून आदिवासीला आदिवासीच्या कापायचे काम धंदा चालू आहे, दुसरं काही नाही. कारण मी तुम्हाला सांगतो, आदिवासी हा निसर्ग पूजक आहे आणि आदिवासीला हिंदू कोड किंवा धर्म कोड नाही. आदिवासी हा मुसलमान नाही, आदिवासी हा ख्रिश्चन नाही, आदिवासी हा हिंदू नाही. खरा ओरिजिनल आदिवासी आहे हा निसर्ग पूजक आहे. आणि म्हणून जे हे नाटक चालू आहे, ज्याने ख्रिश्चन धर्म पाळला, ज्याने मुसलमान धर्म पाळला, आरक्षण हा धर्मावर नाही, हा आरक्षण हा जातीवर आहे. या देशाचा मूळ मालिक हा आदिवासी आहे आणि यांच्या षडयंत्र करून मणिपूरसारखी घटना करायला या महाराष्ट्रामध्ये सुद्धा उठले आहे, म्हणून डिलिस्टिंग आहे. डिलिस्टिंगचा काय अर्थ नाही. आपण आमच्या समाजाला पूर्ण महाराष्ट्र सांगणार आहे, हे फक्त नाटक आहे ना. कोणी आरक्षण काढू शकतो आणि काढायचे असेल तर आम्ही हिंदू बी नाही, आम्ही मुसलमान बी नाही, आम्ही ख्रिश्चन बी नाही, आम्ही आदिवासी आहे. आम्हाला कोणता धर्म नाही, तर आमच्या कोणत्या आधारे आमच्यावर तुम्ही आरक्षण काढणार? म्हणून हे नाटक आहे, फक्त 2024साठी आहे, याच्यात दुसरं काय घेणं देणं नाही. हे फक्त आदिवासीमध्ये आदिवासींचे भानगड करायचे, मणिपूरसारखी घटना करायची आणि एक हिंसा द्यायची आणि त्याचा फायदा एक पार्टीला करण्यासाठी नाटक आहे.